कोकणामध्ये पावसाचा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह ठाण्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून आता अंदाज वर्तवण्यात येतोय. कोकणामध्ये आता पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. सतर्कतेचा इशारा कोकणामध्ये देण्यात येतोय. हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईसह ठाण्यामध्ये येलो अलर्ट हा देण्यात आलाय. राज्यामध्ये ठिकठिकाणी येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून आता सतर्कतेचा इशारा हा देण्यात येतोय. कोकणामध्ये सुद्धा आता पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह ठाण्यामध्ये हवामान विभागाकडून आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी पावसाची रिपरिप ही सुरूच आहे. थोडासा पाऊस आता कमी झालेला आहे, मात्र पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढू शकतो अशी शक्यता आता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. प्रशासनाकडून सुद्धा आता सतर्कतेचा या ठिकाणी सतर्क राहताना पाहायला मिळत आहेत. काही सखल भागांमध्ये पाणी साचतं तर काही ठिकाणी वाहतूक कोंडी होते. रेल्वेला सुद्धा पावसाचा फटका बसतो आणि अशा वेळेस आता प्रशासन सुद्धा सतर्क झालेला पाहायला मिळतंय. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. मनोज, काय अधिकची माहिती?
नक्कीच बघितलं तर कालपासून पाऊस हे मुंबईमध्ये आपण बघितलं आणि मुंबईच्या उपनगर त्यांनी शांतता पावसाने घेतलेली आहे आणि आज देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस हा मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पडणार आहे. आणि हवामान खात्याकडनं देखील आज आपण बघितलं तर येलो अलर्ट हा मुंबईसाठी जारी करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर मुख्यमंत्री आणि सरकारकडनं तसंच सांगण्यात आलेलं आहे, तसंच महानगरपालिकेकडनं देखील सांगण्यात आलेलं आहे, जर आपल्याला जरूरत असेल तरच घराबाहेर पडा आणि आपण जे समुद्र ठिकाणी आहे तसंच आपण डोंगर वस्ती आहे त्या ठिकाणी जाऊ नका आणि आपली काळजी घ्या असं देखील सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं तर प्रशासन देखील मोठ्या प्रमाणावरती समुद्र ठिकाणी असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस पोलीस मुंबई पोलिसांना तैनात करण्यात आलेलं आहे. आणखी नागरिक आपण बघितलं तर सुट्टीच्या दिवशी हे समुद्र किनारी जात असतात, आनंद घेण्यासाठी जात असतात पावसात आणि समुद्राचा, आणि त्या ठिकाणी कुठे हानी होऊ नये यासाठी आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात हे समुद्र ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.